बैलखुरीची ताकद! दुर्गम भागात पारंपरिक खळे निर्मितीला वेग. टिकाऊ खळ्यांसाठी आजही आधुनिकतेला फाटा. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. आधुनिकतेचा कितीही प्रभाव असला तरी दुर्गम भागातील शेतकरी आजही मळणीच्या कामात पारंपरिक पद्धतीलाच प्राधान्य देत आहेत. सहज तयार केलेल्या खळ्यांचा बैलांच्या खुरीसमोर टिकाव लागत नसल्याने मोलगी आणि धडगाव परिसरातील शेतकरी बैलखुऱ्यांच्या माध्यमातूनच दर्जेदार व मजबूत खळे तयार करत आहेत. विशेष म्हणजे या पद्धतीने तयार केलेल्या खळ्यांवर पावसाचाही कोणताही परिणाम होत नसल्याने यंदा खळे निर्मितीच्या कामांना मोठा वेग आला आहे. सातत्याने होणाऱ्या पावसामुळे यंदा दुर्गम भागातील शेतकऱ्यांच्या पीक कापणीच्या कामात व्यत्यय आला होता. आता कापणी पूर्ण झाल्यावर मळणीसाठी खळे तयार करण्याच्या कामाला गती मिळाली आहे. शेतमालाच्या मळणीसाठी बैलांचा वापर केला जातो. मात्र घाईगडबडीत तयार केलेली खळे बैलांच्या एखाद दुसऱ्या फेरीतच उखडली जातात. यामुळे मळणी होणाऱ्या शेतमालाचे मोठे नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी दुर्गम भागातील शेतकरी अत्यंत मेहनतीने बैलखुऱ्यांच्या मदतीने खळे मजबूत करत आहेत. या परंपरेनुसार शेतकरी प्रथम जमीन ओली करून रात्रभर ओलावा टिकवतात. सकाळी ओळीत बैल जुंपून याच ओल्या जमिनीवर त्यांना फिरवले जाते. यावेळी शेणयुक्त पाण्याचा शिडकावा केला जातो. ओल्या मातीत बैलांच्या खुरीमुळे हे शेणाचे कण खोलवर रुजतात, ज्यामुळे खळे अत्यंत मजबूत आणि टिकाऊ होते. या पद्धतीचे महत्त्व सांगताना जामली तालुका Akkalkuwa येथील शेतकरी बोखा तडवी सांगतात, बैलखुरीने तयार केलेले खळे पुन्हा बैलांच्या खुरीने उखडत नाहीच, पण या खळ्यांमध्ये कितीही पाऊस पडला तरी त्याचा फारसा परिणाम होत नाही. यामुळे आमचा शेतमाल सुरक्षित राहतो. मळणी झाल्यानंतर शेतमालाची उफळणी करण्यासाठी, वारा देऊन धान्य वेगळे करण्यासाठी चांगली आणि खेळती हवा आवश्यक असते. शेतकऱ्यांच्या अपेक्षेनुसार अशी खेळती हवा केवळ टेकड्यांवरच मिळत असल्याने प्रत्येक शेतकरी पिकांच्या मळणीसाठी आजही टेकड्यांवरच खळे तयार करण्याला प्राधान्य देत आहेत.